तर मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातलं एक नामांकित नाव म्हणू शकतो आपण, म्हणू शकतो नाही आहेच, ते आपले रणजित सर निंबाळकर. तर काही दिवसांपूर्वी त्यांचं निधन झालं. त्यानंतर ना त्यांचा बैल म्हणण्यापेक्षा त्यांचं काळीज, त्यांचा जीव, तर असा सर्जा, तर सर्जा बैल हा विकला गेला आत्ता. त्यांच्या पत्नी अंकिताताई यांनी सर्जा बैल देऊन दिला. तर त्याचं कारण असं होतं, तर रणजित सर निंबाळकर यांची हत्या करण्यात आली. त्यांची केस कोर्टामध्ये चालू आहे. त्यासाठी आर्थिक मदत, सॉरी, आर्थिक पैशाची गरज त्यांना लागणार होती. तर दुसरं कारण म्हणजे त्यांचं एक त्यांची कन्या ही छोटी आहे, तिच्या पुढील भविष्यासाठी त्यांना आर्थिक मदत लागणार आहे. त्यासाठी त्यांनी सर्जा बैल हा दिला. त्यांनी सर्जा बैल हा वैभव गिरवीकर यांना दिलेला होता. परत त्यांनी फलटणचे अभिजित पवार म्हणून आहेत, ते त्यांना सर्जा बैल हा दिला. याचे कारण हेच आहे, अजून स्पष्ट अजून कारण समोर आलं नाही आहे, पण लवकरच आल्यानंतर त्यांच्या मुलाखतीत ते तुम्हाला दाखवतील, सांगतील.